महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाचा विषय सतत गाजत राहिलेला आहे. दोन हजार दहामध्ये जेव्हा पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी केलेले एक वक्तव्य होतं की सत्तर हजार कोटी रुपये सिंचनावर खर्च करून देखील सिंचन महाराष्ट्रातलं वाढलं नाही. आणि त्यानंतर याचा आक्षेप, याची टीका विरोधकांच्याकडून अजित पवार यांच्याकडे बोट करून नेहमी होत राहिली. सिंचन घोटाळा म्हणून तो गाजला, पण त्याची तड काही लागली नाही, त्याचा शेवट काही झाला नाही. नुकतंच रायगड जिल्ह्यातील कळे कुंभे जलविद्युत प्रकल्प याच्याविषयी एक बातमी प्रसिद्ध झाली आणि हा प्रकल्प केवळ पंधरा मेगावॅट वीज निर्मिती करणार आहे. तो संवेदनशील गावं असलेल्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचा खर्च आता तो एक हजार कोटीपेक्षा अधिक झालेला आहे. म्हणजे पंधरा मेगावॅट वीज निर्मिती करण्यासाठी एकशे अकरा कोटी रुपये खर्च येणार आहे. म्हणजे महाराष्ट्राचे सिंचनासंदर्भातील धोरण हे अजूनही बदललेलं नाही. मराठवाड्यामध्ये अनेक सिंचन प्रकल्प आहेत की ज्या सिंचन प्रकल्पाचा खर्च हजारो कोटी रुपये वाढलेला आहे. गोसीखुर्दचं उदाहरण आहे, त्याच्यावर अठरा हजार कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. आणि या रायगड जिल्ह्यातील प्रकल्पाला तीस चौथ्यांदा मान्यता देण्यात आली आणि चौथ्यांदा मान्यता देण्यात येताना त्याचा खर्च एक हजार सदुसष्ट कोटी करण्यात आला. म्हणजे सरकार आलं, बदललं तरीसुद्धा आणि त्याच्यावरून इतका वाद झाला, ज्यांच्यावर आरोप करण्यात आले, ज्या अजित पवारांच्यावर वाद करण्यात आले, त्यांच्यावर वाद करून देखील तो त्या संदर्भातलं धोरणात्मक बदल मात्र काही करण्यात आलेला नाही. या कुंभे काळ धरणाच्या संदर्भात आपण या आठवड्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या एकूणच सिंचन प्रकल्पाच्या संदर्भातील धोरणावर चर्चा करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, ये हा लेख कसा वाटला, वाचून आपल्या प्रतिक्रिया कळवाव्यात ही विनंती. धन्यवाद.